hukumachi rani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मालती घरी येऊन खूप काही बडबडत असते आणि सगळे आरोप तिने राणीवर केलेले आहेत याबद्दल आबांना समजलेलं असतं. त्यामुळे आबासुद्धा प्रचंड भडकलेले असतात. आबा मालतीला म्हणत असतात की तुमची हिंमतच कशी झाली की राणीवर चोरीचा आरोप करायची. त्यावर मालती म्हणत असते की आपल्या इंद्राचं घड्याळ गायब झालं आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार तीच आहे. मला असं वाटतंय की तिनेच ते घड्याळ लपवलं आहे, म्हणजेच ते घड्याळ विकून नक्कीच त्याचा पैसा घेतला असेल तिने, असं देखील मालती आता बोलू लागते. त्यावर आता खूप जास्त राग आबांना आलेला असतो आणि आबा आता जोरजोरात बोलू लागतात आणि आबा म्हणत असतात की माझा राणीवर पूर्णपणे विश्वास आहे मालती, राणी असं करणं शक्यच नाही आणि तुम्हाला काय गरज होती राणीच्या घरी जाऊन हा सगळा तमाशा करायची. जसं आपल्याला सुद्धा आत्मसन्मान असतो ना, तसा गरीब लोकांना सुद्धा असतो. आणि एक गोष्ट विसरू नका, आपणही असले दिवस काढून पुढे आलेलो आहोत, त्यामुळे आपण सुद्धा तीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी की कोणाचा किती पातळीवर जाऊन इन्सर्ट करायचा ते. कारण राणी तसली मुलगी नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही राणीवर संशय घेतलात आणि राणीला नाही नाही ते बोललात आणि वर तिला पोलिसात देण्याची धमकी दिली. वा, काय बोलायचं तुम्हाला. तर आता आभा मध्ये बोलत असणाऱ्या उर्मिलाला सुद्धा शांत करतात. उर्मिला सुद्धा राणीवर आरोप करत असते आणि राणीला नको नको ते बोलत असते. आबांच्या रागाचा पारा इतका चढतो की आबांच्या अंगावर जी शाल असते ती सुद्धा आबा रागा रागाने खाली ढकलून देतात आणि उर्मिलाला खूप जास्त बोलत असतात. उर्मिलाला म्हणत असतात की उर्मिला, तुला यातलं माहिती नाही तर बोलू नकोस. उर्मिला म्हणत असते की आम्ही ज्या वेळेला तिच्या घरी गेलो ना त्यावेळेला आम्हाला समजलं तिच्या घरची परिस्थिती काय आहे ते, कारण तिचं घर इतकं बेकार आहे की तिच्या घरात नीट शिजवून खायला अन्नसुद्धा नाही आहे आणि तिने घराचं भाडंसुद्धा बरेच दिवस झाले दिलं नाही आहे, ते सुद्धा भाडं थकलंय. आणि मला असंच वाटतंय की तिने ते घड्याळ विकून ते भाडं जे आहे ते पूर्ण केलेलं आहे, असं देखील उर्मिला आता बोलू लागते. उर्मिलाने असं सगळं काही म्हटल्यानंतर विक्रांतही त्यात साथ देत असतो. विक्रांतही म्हणत असतो की उर्मिला बोलते ते बरोबर आहे, कारण मध्यंतरी मी हे सुद्धा ऐकलं होतं की त्या बापूंनी काहीतरी बँकेमध्ये सुद्धा घोळ केलेला आहे आणि त्यामुळेच आता मला असं वाटतंय की या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी तिने घड्याळाचा सहारा घेतलेला आहे. ते घड्याळ तिने विकून ते सगळे पैसे तिथे लावलेले आहेत, असं देखील आता सगळीजणं बोलू लागतात. परंतु आता आबांना या सगळ्याचा राग येत असतो. आबा म्हणत असतात की तुम्हा लोकांना जरा तरी लाज वाटते का? तुम्ही बापूसारख्या सज्जन माणसावर आरोप करताय. तो बिचारा माणूस इतके वर्ष माझ्यासोबत काम करत होता, माझ्या गाडीमध्ये इतके पैसे असायचे, पण कधी देखील गाडीतले पैशांना हात सुद्धा त्या माणसाने लावलेला नाहीये आणि तुम्ही सगळीजण इतक्या चांगल्या सज्जन माणसांवर इतके घाणेरडे आरोप करताय. तुम्हाला हे सगळं बोलताना लाज पण वाटत नाहीये का हो मालती? मालती सुद्धा आता रागारागात बोलत असते, माझ्या मुलावर जर ती हक्क दाखवत असेल, अधिकार दाखवत असेल ना, आणि तिने माझ्या मुलाचं चांगलं घड्याळ जर गायब केलं असेल ना, तर तिला मी सोडणार नाहीये, कारण तिनेच हे सगळं केलंय. नाही तिला जेलची हवा दाखवली ना तर माझं नाव देखील मी मालती लावणार नाही, असं देखील आता मालती रागारागात बोलत असते. तर अजित आणि त्याचसोबत चिकू देखील आता आपली बाजू मांडत असतात आणि ते सुद्धा राणीवर विश्वास दाखवत आबांच्या बाजूने असतात. मालतीला आता सगळीजण समजवत तात, पण मालती समजण्याच्या पलीकडे असते. त्याच वेळेला आता आबासाहेब मालतीला म्हणतात की मालती, तुला एक गोष्ट लक्षात येते का? तू एक गोष्ट विसरतेस वाटतं, कारण तू ज्या मुलीला जेलमध्ये टाकायची आता भाषा करतेस ना, त्याच मुलीने कितीतरी दिवसांपूर्वी आता तुमच्या मुलाला या सगळ्या संकटातून वाचवलं होतं, नाहीतर तुमचा मुलगासुद्धा एव्हाना जेलमध्येच असला असता, असं देखील आबासाहेब आता मालतीला म्हणतात. त्यावर मालती म्हणते की ती सगळी गोष्ट ठीक आहे, पण त्या मुलीने जे काही केलेलं आहे ना ते मी विसरणार नाही. त्याच वेळेला आता इंद्रा तिथे येतो. इंद्रा तिथे आल्यानंतर घरात जी काही भांडणं होत असतात त्यावरून तो आता म्हणू लागतो की काय चाललेलं आहे. त्याच वेळेला चिकू पुढे येऊन बोलू लागते की बघ ना, आईबाबांची भांडणं चाललेली आहेत, प्रत्येक वेळेला काही ना काही होतच असतं, पण यावेळेला राणीमुळे झालंय, पण राणी अशी नाही आहे दादा, तुला काय वाटतं राणीने हे घड्याळ चोरलं असेल का? कारण त्या दिवशी राणी आपल्यासोबत होती, पण ते घड्याळ तिने तुझ्या सगळ्यांना ह्याचसाठी काढून घेतलं होतं की आपल्याला एन्जॉय करता यावा. उलट राणीने तिथे आम्हाला भूक लागलेली असताना स्वतःच्या हाताने जेवण सुद्धा बनवून दिलं. राणी किती चांगली आहे. मालती आता म्हणत असते, तेच तर ना, तुम्हा लोकांना तेच समजत नाही. राणीने फक्त चांगलं दाखवायचं नाटक केलंय, पण तिच्या मागचा खरा चेहरा तुम्हा लोकांना माहीत नाहीये. मला सगळं माहिती आहे. हे सगळं काही तिने मुद्दामच केलेलं आहे आणि त्या पैशाने तिने आता चांगलं आपलं घर मस्त बसवलेलं आहे. त्यामुळे मला माहिती आहे त्या घड्याळामागे चोरी करण्याचा उद्देश तिचा तोच आहे. आता उर्मिला सुद्धा तोंडाला येईल ते खूप काही बोलत असते, पण आता या सगळ्याचा राग जो आहे तो खरं तर आबासाहेबांना खूप जास्त आलेला असतो. आबा म्हणत असतात की काही झालं ना तरी सुद्धा मी त्या मुलीच्या पाठीशी उभे राहणार आहे, मग मी बघतोच तुम्ही लोक पोलिसात कसे जातात ते. त्याच वेळेला तर चिकू सुद्धा इंद्राला म्हणत असते की मला तुझ्याकडनं उत्तर ऐकायचं आहे दादा, कारण मला माहिती आहे तिने जरी घड्याळ जरी घेतलेलं असलं तरी ते घड्याळ तिने बॅगेत ठेवलं होतं आणि त्यानंतर ते घड्याळ बहुतेक मला असं वाटते की ते गाडीत पडलं असेल. त्यावर उर्मिलाला धक्का बसतो आणि उर्मिलाला तो प्रसंग आठवतो ज्यावेळेला गाडीत पडलेलं घड्याळ तिच्या हाती लागलं होतं आणि तेच घड्याळ तिने लपवून ठेवलेलं आहे. त्यामुळे उर्मिला आता मध्ये पडतच म्हणू लागते की नाही नाही, काहीतरी तुम्हा लोकांचा गैरसमज होतोय, पण ते घड्याळ ना तिनेच गायब केलेलं आहे आणि ते गायब करून तिला आता बरीच फायदा झालेला आहे असं देखील उर्मिला बोलत असते. त्याच वेळेला अजित, चिकू हे आता मात्र इंद्राला राणीबद्दल समजवायचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच राणीवर विश्वास ठेवू, राणी असं काही करणार नाही असं देखील ते त्याला म्हणत असतात. पण सध्याला इंद्राला या संदर्भात काहीच बोलायचं नसतं. त्याला असं वाटत असतं की त्याच्या आईने जो काही निर्णय घेतलेला आहे तो योग्यच आहे. त्याच वेळेला आता उर्मिला म्हणत असते की तसंही काकूंनी आता वेळ तर दिलेलाच आहे ना, चोवीस तासचा वेळ दिलेला आहे, त्या चोवीस तासात बघूया ना ती सिद्ध करते की नाही की तिने ही चोरी केलेली आहे की नाही, त्यावरून तर सगळं समजेलच ना. इथे काकू देखील मालतीला समजवत असतात. तर त्यावर मालतीला इतका राग येतो तर ती मालती काकूंवर देखील भडकते आणि ती आता म्हणू लागते की हे घर माझं आहे आणि या घरात सगळे निर्णय माझ्या वतीने चालतील, त्यामुळे कोणीही काही बोलायचं नाही. मला माहिती आहे, मान्य आहे तुम्ही मोठे आहात, पण माझ्यासमोर नाही. मीच या घरात मेन मालकीण आहे आणि मी बोलेल तसंच चालायचं असं देखील आता मालती जोरजोरात बोलू लागते. मालतीने असं म्हटल्यानंतर आता सगळ्यांनाच खूप जास्त राग आलेला असतो. खरं तर आता आबांच्या अंगावरना जे शाल खाली पडलेली असते ती लगेच चिकू जाऊन त्यांना देत असते, कारण आबांचा राग पाहून तिला आता कळलेलं असतं की नक्कीच आबामुळे आता काही ना काही होणार आहे. पण या सगळ्याचा परिणाम काहीच मालतीवर होत नाही. मालती आता रागा रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. मात्र आता आबांना चिकू म्हणत असते की माझा सुद्धा राणीवर विश्वास आहे, राणी नक्कीच असं काही करणार नाही. तर इकडे राणी आता घरी आलेली असते. आबांची तब्येत ठीक नसते म्हणून राणी आबांना म्हणत असते की तुम्ही गोळ्या चुकवू नका, गोळ्या वेळच्या वेळी घेत जा. मला असं वाटतंय ना की गोळ्या चुकवून तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय. त्याच वेळेला आता आई मात्र राणीला म्हणत असते की मला ना कळतच नाहीये आपल्या घराचा ॲड्रेस या संकटांना कसा काय सापडतो. एक संपलं का एक आपल्या मागे हे संकट उभंच असतं. काय झालंय आपल्या बाबतीत हे, असं देखील आई म्हणत असते. त्यावर आता राणी आणि बापूंना समजवते आणि म्हणत असते की तुम्हीच मला शिकवलंय ना, आपल्यावर कितीही संकट आली तरी आपण बत्तीशी दाखवत या सगळ्यावर मात करायची आणि आता सुद्धा आपण तोच पर्याय निवडायचा. तुम्ही काळजी करू नका, आपण या संकटातून सुद्धा बाहेर येऊ.
कितीतरी संकट आपल्या पाठीशी गेलेली आहेत, पण तरीसुद्धा आपण त्याच्यातून बाहेर आलोच ना, मग हे काय आहे? त्यावर आता आई म्हणतात, अगं पण दीड लाखाचं काय, त्या घड्याळाचं काय, काय करायचं आहे ना मला कळतच नाही आहे. बँकेतला तो घोळ ह्या सगळ्यामुळे ना मला नको नकोसं झालंय असं आई बोलू लागते. त्यावर आता राणी बोलत असते की आई तू शांत हो बघू, यात ना सगळ्यातून मार्ग निघेल, हळूहळू का होईना निघेलच, तसंही आपल्याकडे मुदत आहेच ना, नक्कीच काहीतरी होईल असं देखील राणी बोलून आता आपल्या आईला समजवत असते. पण राणी आतमधून खरंच खचून गेलेली असते, पण आपल्या आईवडिलांना तसं ती दाखवू शकत नसते, कारण जर त्यांना तसं तिने दाखवलं तर त्यांनासुद्धा खूप जास्त टेन्शन येईल असंच तिला वाटत असतं. परंतु राणीच्या मनामध्ये जी काही घालमेल सुरू असते ही मात्र बापूंना कळत असते. त्यामुळे बापू न जाणतेपणेच कळून गेलेले असतात की राणीला काय होत असेल, पण तरीसुद्धा राणीला ते प्रोत्साहन देत असतात. राणी म्हणत असते की आपण या संकटाला सुद्धा बत्तीची दाखवत सामोरं जाऊया, म्हणजे कसं सगळं काही एका झटक्यातच सॉल्व्ह होईल बघा. राणी असं बोलून आपल्या आईबाबांना समाधान द्यायचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता राणी म्हणत असते की चला तुम्ही आराम करा, कारण रात्र तर खूप झाली आहे, आरामाची गरज आहे आणि मी बघते काही झालं तरी या संकटावर आपण मात करण्यासाठी काही ना काही मला आता आयडिया सुचली तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन असं देखील राणी आपल्या आईबाबांना सांगून त्यांना शांतपणे निवांतपणे झोपण्यास सांगते. राणीने तर आता आपल्या आईवडिलांना सांगितलेलं असतं, पण तिच्या आता मनात खूप विचार येत असतात. तर इकडे इंद्रा आता रूममध्ये आलेला असतो, तो रागारागात असतो, त्याच्या डोळ्यावर चष्मा लावलेला असतो, तो सुद्धा काढून तो बाजूला टाकतो आणि त्याच वेळेला राणीसोबत घालवलेला प्रसंग त्याला आठवतो. म्हणजेच राणीने त्याला विचारलेलं होतं की सर तुम्हाला सुद्धा वाटते का की हे घड्याळ मी चोर केलं असेल, प्लीज मला सांगा. हा सगळा प्रसंग आठवून आता खूप जास्त विचारात इंद्रा असतो, पण इंद्राला काही कळत नसतं. इंद्राला आता घ घरात जो काही राडा झाला होता, म्हणजे चिकू देखील बोललेली होती की तुला सुद्धा असंच वाटतंय का की हे सगळं काही राणीने केलेलं आहे, की आई बोलते म्हणून या सगळ्यावर फक्त तू मान डोलावतोयस, मला प्लीज सांग. हे देखील चिकूचे शब्द सुद्धा आता इंद्राच्या कानावर घुमत असतात. तेवढ्यातच आता आबासाहेब तिथे आलेले असतात आणि आबासाहेबांना कळतं की नक्कीच इंद्रा जो आहे तो रागात आहे. इंद्राला आता या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठीच आता आबा तिथे आलेले असतात आणि आबा आता इंद्राला समजवतात आणि आबा इंद्राला म्हणत असतात की आता तू माणसं ओळखायला शिकायला हवं. त्यावर इंद्रा म्हणत असतो की मला माहिती आहे तुम्ही कशाबद्दल बोलताय, पण ही जी सगळी घटना घडलेली आहे ती आता आपल्या ऑफिसमध्ये घडलेली नसून हे सगळं काही बाहेर झालेलं आहे. तरीसुद्धा आता आबा जे असतात ते म्हणत असतात की ही सगळी घटना जरी बाहेर झालेली असली तरीसुद्धा तुला एक गोष्ट लक्षात असायला हवी की माणसांना आपण कसं ओळखायचं, त्यावरूनच तर आपल्याला खऱ्या कामाची पोचपावती मिळते.
कारण इतकी वर्ष या सगळ्यामध्ये मी काम केलेलं आहे, पण कधीच मी बापूंवर असा अविश्वास दाखवला नाही आणि ते सुद्धा इतके सज्जन आहेत ना की ते असं काही करणं शक्यच नाही. आणि राहिला प्रश्न राणीचा, राणीवर देखील तसेच संस्कार केलेले आहेत आणि त्यामुळे मला पूर्ण शंभर टक्के खात्री आहे की या सगळ्यामध्ये राणीचा काहीच हात नाही आहे. राहिला प्रश्न आता तुझा, तू कोणत्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करतोस? मी तुला कोणत्याही याच्यासाठी जबरदस्ती करणार नाही, पण नीट विचार कर आणि मग कोणता निर्णय घ्यायचा आहे ते मला तू सांग, असं देखील आबासाहेब आता इंद्राला म्हणतात. आबासाहेबांचं बोलणं देखील इंद्राला पटलेलं असतं, त्यामुळे इंद्रा देखील आता आबासाहेबांना म्हणत असतो की तुम्ही बोललेल्याचा मी नक्कीच विचार करेन. इकडे आता राणी सगळी काही भांडी वगैरे लावून ठेवत असते, कारण तिचं आता सगळं आवरून झालेलं असतं. तिने खरं तर आपल्या आईवडिलांना झोपायला सांगितलेलं असतं, पण बापू काही झोपलेले नसतात. त्याच वेळेला आता ते राणीला म्हणत असतात की राणी, मला कळतंय तुला खूप जास्त टेन्शन असणार आहे, पण या सगळ्या टेन्शनमधून बाहेर काढण्यासाठी मला एक आता कल्पना आलेली आहे. राणी आता बापूंना विचारते की काय झालं आहे, तर बापूंनी एक हार आणलेला असतो आणि तो हार आता ते सोन्याचा हार दाखवू लागतात राणीला आणि राणीला सांगतात की आपल्याला आता हेच सगळं काही वाचवू शकतं. तुम्ही एक काम करा, हा जो हार आहे ना, हा हार आपण उद्याचा जाऊन विकूया आणि आपण घड्याळाचं काही ते सॉर्ट आउट करूया, असं देखील आता बापू जे आहेत ते राणीला सांगू लागतात. पण राणी आता बापूंना या सगळ्यासाठी नकार देते आणि ती म्हणत असते की आईला असं फसवून कोणतंही काम मला करायचं नाही आहे. आणि राहिला प्रश्न ते सगळं करण्याचा, तर आपण काही ना काही नक्कीच करू, पण हे असं घरात असलेले दागिने विकून नाही. मला खूपच वाईट वाटते, कारण आईने पैन पै पैसा साठवून हे सगळं केलेलं आहे आणि आपण या क्षुल्लकशा कारणासाठी हे सगळं काही मोडणार तर मला नाही आवडत ही गोष्ट, असं देखील राणी आता बापूंना सांगत असते. पण बापू राणीचं ऐकायला तयारच नसतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता राणी मंदिरात गेलेली असते, देवासमोर ती आता नैवेद्य ठेवत असते, पण तेवढ्यातच कमलाक्का तिथे येते आणि राणीवर खूप घाणेरडे आरोप करते आणि ती म्हणत असते की तू कोणत्या हक्काने इथे सगळं हे करतेस, कारण तुझी काहीच गरज नाही आहे, तू पापी आहेस, चोर आहेस आणि तुझ्या हाताने प्रसाद वगैरे देवाला दाखवायची गरजच नाही आहे. कमलाक्काला आता राणी रागातच पाहत असते, परंतु कमलाक्का राणीच्या हातातला तो डब्बा तसाच ठेवून राणीचा हात धरते आणि राणीला आता त्या देवळाच्या बाहेर फेकते. राणी आता खाली पडते आणि राणीच्या हातात जो काही प्रसाद असतो तो सुद्धा जमिनीवर पडतो. राणीला हे सगळं पाहून खूप जास्त राग येत असतो आणि त्याचसोबत तिला या सगळ्याचा धक्का सुद्धा बसलेला असतो. आणि राणीची नजर जेव्हा वरती जाते तेव्हा इंद्रा हे सगळं खिडकीतून पाहत असतो. आता इंद्रा राणीला तिचा मान मिळवून देऊ शकेल का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.